जय शिवराय मित्रांनो. आजची तारीख 2 ऑक्टोबर, गांधी जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा मित्रांनो, आणि लाल बहादूर शास्त्री जयंतीच्या सुद्धा, लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या सुद्धा तुम्हाला शुभेच्छा मित्रांनो. आता बघा वाजलेले आहेत 11:30. आपण आत्ता विदर्भ आणि मराठवाडा बघणार आहोत. सगळ्यात पहिले आपण हे पाहूया की नेमकं आत्ता या वेळेला कुठं काहीतरी खराबी आभाळ जास्त दिसतंय, तर ते म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये आणि सोलापूरच्या जवळपास. म्हणजे कुठं नेमकं उदगीर, निलंगा, औसा, लातूर, मुरुड, अंबेजोगाई, परळी, अहमदपूर, गंगाखेड, धारूर, कैज आणि कळंब आता सध्या इथं दिसतंय. विदर्भामध्ये कुठं आहे? भोकरच्या जवळ, इकडे भोकर नांदेडमध्ये आहे, हिमायतनगर, उमरखेड, किनवट आणि इकडं मूल, आणि इकडं मूल चामोर्शी या साईडला सध्या वातावरण खराब आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये थोडासे आणि गेवराईच्या इथं या भागामध्ये, म्हणजे जिथं अंतरवाली, सराटी, शहापूर, अंबड, पैठण हे ठिकाण आहेत तिकडे सध्या आहे. पण आज मित्रांनो वातावरण खूप जास्त बदल घडण्याची शक्यता आहे आणि जोराचा पावसाची सुद्धा शक्यता आहे. मी कालच सांगितलं होतं त्याप्रमाणे मित्रांनो पहा, एका तासात 1.5 तासामध्ये जवळपास अर्ध महाराष्ट्र व्यापला जाऊ शकतो आभाळाने. आता हे पूर्ण आडमधाडम आहे. चंद्रपूर नाहीये पण गडचिरोली आहे, अमरावती, अकोला, यवतमाळ आहे. आता अमरावती अर्धा आहे पण अकोला जवळपास आहे, बुलढाणा आहे, जळगाव आहे, खाली नगर आहे, पुणे आहे, सोलापूर आहे, नांदेड आहे, यवतमाळ आहे, लातूर आहे. जवळपास अर्धा महाराष्ट्र व्यापला जातोय. आता बघा 2:30 वाजता इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस जास्त आहे. 2:30 वाजता पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, कोल्हापूरला, लातूरला पाऊस जास्त आहे. हाच पाऊस इकडे वरती जळगावला सुद्धा दिसतोय. आता बघा मित्रांनो 3:30 वाजता मात्र परिस्थिती जराशी बिकट होणार. कशी? कोल्हापूर, पुणे, बारामती, सातारा, पळूस, इकडे लातूर, उदगीर, आपल्या छत्रपती संभाजीनगर जवळ आता जसं पाहिलं आपण अंतरवाली, सराटी, गेवराई, बीड, हिमायतनगर, नांदेड, हिंगोली इकडे पाऊस पडणार आहे मित्रांनो. मलकापूर, जळगाव, अकोला, नंदुरबार, शहादा, धुळे, मालेगाव, म्हणजे पुण्याला वगैरे खूप जोराचा पाऊस पडू शकतो पश्चिम महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी. लातूरला पाऊस जोरात आहे. मुसळधार पाऊस होऊ शकतो मित्रांनो. हे बघा बारामती, लासूरणे, भिगवण, पाटस, दौंड, श्रीगोंदा हे मुसळधार पावसाचे संकेत आहेत. लाल म्हणजे आटपाडी, वडूज, सांगोले, विटा, पंढरपूर पाऊस जोरात आहे मित्रांनो.
इकडे वरती बघायला गेलं तर नांदेड, हिमायतनगर, लातूर या साईडला पण पाऊस आहे. पुन्हा पंढरपूर 5:30 वाजता पंढरपूर ते बारामती, दौंड, कुर्डुवाडी हे सगळं सगळं जोरात पावसाचे संकेत आहेत आज. अतिमुसळधार पाऊस आहे मित्रांनो. पंढरपूर, अकलूज, सांगोले, जत, विजयपूर, सोलापूर, मोहोळला 6:30 वाजता. उर्वरित गेवराई, परभणी, नांदेड, परळी, बीड हलका मुसळधार पाऊस आहे. पाचोरा, मालेगाव, मनमाड थोडाफार पाऊस आहे. पुन्हा 7:30 वाजले तरी सोलापूरला काय पाण्याचा आज काय सुटणार नाहीये, जोरातच पाऊस आहे. परळी वगैरे पाऊस रात्री 8 वाजेपर्यंत पडू शकतो, याची तुम्ही तयारीत राहा शेतकरी मित्रांनो. इकडे रात्री 10:30 वाजता श्रीरामपूर, गेवराई, बीड, नगर इकडे थोडंफार होऊ शकतो. उमरेड, कुरखेडा, गडचिरोली हा भाग, वर्धा आणि चंद्रपूरचा थोडाफार, आणि श्रीरामपूर, नगर, बीड आणि इकडे बार्शी, पंढरपूर, बारामती. एकंदरीत असं सगळं काही दिवसभराचं आहे. हा जवळपास पूर्ण महाराष्ट्राचा आपण आता व्हिडिओ बनवला. याच्यातून नक्कीच तुम्हाला फायदा होईल आणि तशी तुम्ही काळजी घ्याल. तसंही आपण आपल्या यूट्यूबवरती टाकतच राहू की कुठं किती वाजता कसा पाऊस होणार आहे, वेगवेगळ्या भागाचा एक स्पेशल व्हिडिओ बनवू तसं बनवू. धन्यवाद मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका.